चाकरमानी शब्द अवमानकारक असून त्याऐवजी कोकणवासीय शब्द वापरा, उपमुख्यमंत्री अजित पवारांचे निर्देश. लवकरच परिपत्रक काढण्यात येणार. आपण निसर्गाचं नुकसान केल्यामुळे आपल्याला भोग भोगावे लागतायत. अतिवृष्टीमुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांबाबत पाशा पटेल यांचं अजब वक्तव्य. गणेशोत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा. राज्यातील भजनी मंडळांनाही भजन साहित्य खरेदी करण्यासाठी प्रत्येकी पंचवीस हजार रुपये अनुदान मिळणार. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या मुद्द्यावरून अजित पवारांचा युटर्न. योग्य वेळ आल्यावर शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं वक्तव्य. ड्रीम इलेव्हन गेमिंग ॲप बंद. आजपासून कोणत्याही सामन्यावर पैसे लावता येणार नाहीत. ॲपमधून पैसे काढून घ्या, ड्रीम इलेव्हनकडून नोटिफिकेशन जारी. भारतामध्ये टिकटॉकवर बंदी कायम. भारतामध्ये टिकटॉकसाठी कोणताही अनब्लॉकिंग ऑर्डर जारी नाही, भारत सरकारची माहिती. श्वानप्रेमींनी भटक्या कुत्र्यांना दत्तक घ्यावं. रस्त्यावर भटक्या कुत्र्यांना खाद्यपदार्थ घालण्यास मनाई. भटक्या कुत्र्यांच्या प्रश्नावर सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय. शनी अमावस्येच्या निमित्तानं शनी शिंगणापूरमध्ये शनी चौथऱ्यावर दर्शन आणि तेलाभिषेक बंद. गर्दी आणि भाविकांच्या सुरक्षेच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आला निर्णय. पुण्यामध्ये लिव्हर ट्रान्सप्लांटची शस्त्रक्रिया अयशस्वी. लिव्हर ट्रान्सप्लांट शस्त्रक्रिया नंतर पती आणि पत्नीचा दुर्दैवी मृत्यू. रुग्णालयाने हलगर्जीपणा केल्याचा नातेवाईकांचा आरोप. ऑनलाईन गेमिंग बिल दोन हजार पंचवीसला राष्ट्रपतींची मंजुरी. ऑनलाईन गेमिंग बिलाचं कायद्यामध्ये रूपांतर. ड्रीम इलेव्हनसह इतर रिअल मनी गेम आजपासून बंद.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.